I I I I, अरे माझं कंबारड मोडलं, मोड. I I I I I, अरे सोड. I I I I I, अरे सोड सोड. अरे बाजा, अरे अरे काय लेका, जावा तवा पाव तवा मलाच उचलितो आणि पटकितो. तुझा आखाडा उस तर एखादी बरगडी शिल्लक ठेवतो का नाही माझी? गप्पा आहे गप्पा, झगुरड्या हो गप्पा. हे काय झालं रे दात काढायला तुम्हाला? काय झालं दात हिसकायला? तासभर तालमीत येता, व्यायामाचं नाटक करता आणि दिवसभर गावभर जीन्स आणि टी शर्ट घालून बोंबलत हिंडता पुन्हा. ते घरचे काय काय स्वप्न बघते तुमच्यासाठी, पोटाला चिमटा घेऊन तुमच्या खुराकासाठी पैसे धारतेत. त्यांना वाटतं आपलं पोरग महाराष्ट्र केसरी होईन, हिंद केसरी होईन. आणि तुम्ही अरे लाज वाटू द्या ना जरा. अरे ना करा असं त्यांचं स्वप्न धुळीला मिळू रे. अरे या तांबड्या मातीशी इमान राखा जरा.
धोंडीराम, चल.